नमस्कार मंडळी, या सुंदर अशा वातावरणामध्ये, या sahyadriमध्ये, sahyadri kokanमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मंडळी, आज रविवार आहे. आज बाजारात जायचं होतं, पण रविवारी बाजारात नाही गेलो. म्हटलं चला काहीतरी रानमेवा मिळतो का बघूया, mushroom रोवणं मिळतात का बघूया. तर त्यासाठी चालू आहे रानामध्ये, माझ्यासोबत चला. या मस्त हिरव्यागार निसर्गामध्ये आपण जाऊया माझ्याबरोबर. मला वाटतं की तुम्ही पण माझ्यासोबतच आहात, त्यामुळे तुम्ही सर्वांनी चला माझ्यासोबत, आपण mushroom बघूया. आज रविवारचा दिवस बघूया, रानामध्ये जाऊया, जरा जंगलची सफर करूया. कसं आहे मंडळी, तरणा पाऊस सुरू होताना दोन दिवस mushroom रोवणं रुजतात, त्यानंतर तरणा पाऊस संपताना एक दोन तीन दिवस रोवणं रुजतात. म्हातारा पाऊस चालू होताना रोवणं रुजतात आणि म्हातारा पाऊस संपताना रोवणं रुजतात. म्हणजे नक्षत्राप्रमाणे ते उगवतात. तर तरणा नक्षत्र संपत येईल तर रोवणं नक्की रुजणार. या दोन दिवसात भरपूर रुजतील. तुम्ही कधी दरवर्षी जर का तुम्हाला रोवणं पाहिजे असेल, कुणी नाही दिला तरी चालेल, आपल्याच गावामध्ये शेजारच्या एखाद्या रानामध्ये जायचं, जवळच्या रानामध्ये, किंवा एखादी गाडी घेऊन पुढे जायचं, तिथे एखाद्या रानामध्ये शोधायचं. थोडंसं जेवढं जाता येईल तेवढं शोधून परत माघारी यायचं, परत पुढे जायचं, परत जेवढं जाता येईल तेवढं शोधायचं, परत माघारी यायचं. तुम्हाला नक्की मिळणार रोवणं. मला वाटलं दोन दिवस नाही आलो एकदम आळावरती, पण चित्र जी छोटी रोवणं असतात ना, चित्र रोवणं, ती एवढी रुजलीत, खराब झाली. आलो असतो तर नक्की मिळाले असं दाखवतो तुम्हाला. बघा किती खराब झाले, बघा हे बघा काय ते एवढी सर्व खराब झाले. हात पण लावायला नको, बघायला पण नको. नाराज नाराज माणूस नाराज होणार की नाही बघा, असं असतंय. हे व्हाईट गोल्ड आहे, अगदी प्युअर गोल्ड आहे. आणि हे फक्त जंगलामध्येच आपल्याला मिळतं, हे निसर्गाने दिलेली देणगी आहे. आणि हे जर सोनं तुम्हाला व्हाईट गोल्ड पाहिजे असेल तर दिवस चुकून जमत नाही, काळ वेळ सगळी लक्षात ठेवायला लागते. मराठी महिन्याप्रमाणेच नक्षत्र असतं ना, अगदी त्याप्रमाणे ही रुजतात. आपल्या जन्मतारखेप्रमाणे नाही, आपण जन्मतारखेवर इंग्रजी इंग्रजी महिन्यावर जातो, पण तसं नसतं. हे हे निसर्गाची देण आहे आणि हे नैसर्गिक नॅचरल आहे. त्यामुळे ते अगदी बरोबर रुजणार कधी, तर त्याचे जे जसं नक्षत्र असणार त्या नक्षत्राप्रमाणेच रुजणार. आणि ते लिहून ठेवायचं, कधी कॅलेंडरमध्ये एखादी टिक करून ठेवायची किंवा वहीमध्ये आपल्याला लिहून ठेवायचं कुठल्या नक्षत्राच्या वेळेस तरणा नक्षत्र होतं, म्हातारा नक्षत्र होतं, कुठला महिना होता, आषाढ आहे की कुठला महिना आहे, तो महिना लिहून ठेवायचा. आणि त्याच्यामध्ये कुठल्या तारखेपर्यंत, म्हणजे पाऊस जो नक्षत्राचा पाऊस चालू झाल्यापासून किती दिवसांनी आपल्याला मिळाले, नक्की त्या दोन तीन दिवसामध्ये तिथं जाऊन शोधून यायचं. एक दिवस गेलात की नंतर दोन दिवस आड करून परत जायचं शोधायचं, पण जायचं, कारण दोन दिवस जरी नाही गेलात ना तरी मग ते त्याला तुम्ही हात लावू शकत नाहीत. असं प्युअर गोल्ड आहे ते. तर तसं खायसाठी ती पण मेहनत घ्यायला लागते. पण मी आता ह्या रानात जाणार आहे, समोरचं घनदाट jangle आहे अगदी, त्याच्यामध्ये मी जाणार आहे. आणि आज सकाळीच गेलो होतो, कमीत कमी सहा ते सात गवारेड्या बसलेली होती, दोन पिल्लं होती. अगदी समोर प्रत्यक्षात बघितली एका रेड्यानं मला बघितलं, गवारेड्यानं त्याने पळधून घेतला, मोठ्याने ओरडला, पाणी असा ओरडला आणि जो काय धुमाकूळ मारला दोन्ही साईडला दुसरीकडे गेले सगळे. परत त्यांच्यामधून गेलो, एक वरून बघत होता मला तरीसुद्धा त्याच्यातून गेलो पुढं वाट का तसे काय ते करत नाहीत. ॲक्च्युली त्यांना सुद्धा जीव आहे असं म्हणतं म्हटलं जातं, त्यांना फक्त त्रास द्यायचा नाही, तसे ते अंगावर येत नाहीत. तुम्ही माझ्याबरोबर फिरायला आलात ना माझ्यासोबत रानामध्ये की तुम्हाला समजेल की मी कुठे जातो, कुठल्या रानात जातो, किती अडचण आहे आणि खरोखरच तिथे गवारेड आहेत की नाही, जंगली प्राणी सगळे आहेत की नाही, त्या रानात वावरतात की नाही. तुम्हाला अगदी पाऊल खुणा पण दाखवून किंवा किंवा पाऊल खुणा पण गवारेड्याचे तर दिसतातच, पण इतर प्राण्यांच्या कसं पाऊस आला की त्या जातात, पण पाऊस नसला आणि तर जर दिसल्या तर त्या पाऊल खुणा पण तुम्हाला मी कधीतरी व्हिडिओमध्ये नक्की दाखवेन. एक दिवस या माझ्यासोबत फिरायला, ज्याला कोणाला यायचं आहे ना रूमसाठी या गावी आपल्या कोकणामध्ये आपला कोकणचा रानमेवा कसा आहे तो बघायसाठी तुम्ही या. आता बघा ह्या मोठ्या जंगलामध्ये घनदाट jangle आहे आणि ह्याच्यामध्ये आता मी जाणार आहे. त्यामुळं जर का फिरायचं असेल तर माझ्यासोबत यायचं, अनुभव घ्यायचा आणि कुठे रोवणं रुजतात ते सगळे तुम्हाला जागे पण दाखवेन. फक्त एवढंच काय तर मी जागे दाखवलं आहे तर परत तुम्ही दुसऱ्या वर्षी तिथं जाऊ नका, नाही तर मला फसवशीला. हे बघा हे छोटंसं आहे, उद्या इथे मिळणार mushroom. इथे माझ्या जागा आहेत, तर त्या जागेवरती मी आता बरोबर जाऊन शोधणार आहे. त्यामुळं कसं माहिती आहे, कोणी आलं तरी तसं मिळत नाहीत, पण त्या जागा जिथं आहे तिथं जर पोचलं तरच दिसतात. छोट्या असल्या ना तर जवळ जाऊन बघायला लागतं. मी मागच्या वेळेस एकदा ना एक दोन तीन वर्षापूर्वी एक व्हिडिओ टाकला होता, म्हणजे माझी बहीण आली होती नेवऱ्यातून निलिमा, तर तिला mushroom द्यायचे होते आणि तिचा काय नशीब आहे तिचं, ज्या दिवशी ती आली होती त्या दिवशी mushroom जे मिळाले होते ना भयानक मिळाले होते, नुसते कळेच कळे सगळे मिळाले होते. तर आज मी आता पहिल्यांदा आलो आहे ना तो त्याच ठिकाणी आलो आहे. आधी बघूया काय कळे वगैरे दिसतात काय नाही, तर उद्या येऊया. आपला भाचा यश, त्याला यशला उद्या बोलवून घेऊया. जर असली कळे असले दिसले तर, कारण ते माझ्या जागे आहे, त्याच्यावर दुसरं कोण येणार नाही. पण जर कळे असले तर उद्या यशला बोलवून घेऊया.
चला, हे बघा, ही जागा आहे ती जिथे आपल्याला पहिल्यांदा मिळाले होते mushroom, ती ही जागा आहे. आणि इथे जे रुसले होते ना ते भरपूर भयानक रुजले होते, पण आज काय कळे दिसत नाहीत कुठेच, कुठेच कळे दिसत नाही. इथे पण दिसत नाही आणि तिथे पण दिसत नाहीत. पण बघूया दोन दिवसानंतर नक्की. आता एकोणीस तारखेपर्यंत आहे ना तरणा पाऊस, एकोणीस तारखेपर्यंत आहे, ते नक्की मिळणार. तरण्यात नाही उगवली तर म्हाताऱ्यात तरी सुरुवातीला मिळणार, पण मिळणार या आठ दिवसात आपल्याला नक्की मिळणार. तर ते दरवर्षी आपल्याला रोवणं देतात ती जागा, अशी जागा आहेत त्या आपल्या फिक्स जागा. तर म्हणजे असाच आता बऱ्याचसा आतमध्ये जंगलामध्ये आलो आहे, पूर्ण बघताय तुम्ही रान आहे. आणि इथं जरा थोडीशी इथं धडीला म्हणजे दरीला, हो मग गावात बोलतात धडीला, तसे ह्या झाडाच्या इथे बघा, ह्या झाडाच्या बुंद्या तिथं धडीला इथं आहेत बघा. किती आहेत, जास्त नाही आहेत, म्हणजे पंधरा सोळा आहेत कळे. पण ते हे हा नंतर काढ, उद्या काढूया. उद्या नाही मिळणार पण परवाच्या रोज तरी नक्की मिळतील. उद्याला थोडेसे वरती येतील आणि परवाच्या रोज चांगले फुलतील, पण बघूया परवाच्या रोज काढूया, परवा काढूया, आज नको. मंडळी रोवणं शोधत आपण आलो एका ठिकाणी. बघा इथं पाठीमागं आहे, बघा अडचणीचा जागा आहे ती. आपण तिथं आता आलोय ना, तिथं गुहा बघा कशी आहे, हे बघा पूर्ण बीळ आहे. मला वाटतं जंगली प्राणी एखादा ह्याच्यामध्ये राहतो असं, अशी जा ही जागा अशी आहे. हे बघा जंगली प्राणी एखादा ह्याच्यामध्ये राहतो अशी जागा आहे. हे बघा मी फ्लॅश लाईट चालू करतो, दाखवतो तुम्हाला. हे बघा कशी गुहा आहे. इथे कोणाचे तरी पाऊल उठलेले आहेत बघा, इथं कुठल्या तरी प्राण्यांचे ना इथं पाऊल उठलेले आहेत. अशी गुहा आहे बघा, एक नंबर आहे ना गुहा. तर मंडळी पुन्हा आलोय माळावरती, बाहेर पडलोय, इथून आलो आता बाहेर पडलो. तर म्हणजे हा रोवणं शोधण्याचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून कळवा. चॅनलवर जे नवीन आहेत त्यांनी सबस्क्राईब करायला विसरू नका आणि लाईक करायला विसरू नका. म्हणजे आपलं प्रेम आमच्यापर्यंत पोचू दे. चला सबस्क्राईब करा, आम्हाला पण व्हिडिओ करण्याची थोडी अजून उत्सुकता वाढेल. चला तर भेटूया आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये आणि या आपल्या sahyadriच्या खुशीमध्ये. तोपर्यंत बाय बाय. म्हणजे या कोकणचो रुबाबारी, आमच्या कोकणचो तोर भारी.